नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? कुठे फिरायला जायचं म्हटलं का तब्येतीच्या वाजतात तीन तेरा. ताप येत होता म्हणून मी गेले आमच्या इथल्या डिस्पेन्सरीमध्ये, कारण मला इथल्या प्रायव्हेट दवाखान्याचा काय फरक पडत नाही. ज्या दिवशी औषध घेणार तेवढ्या पुरता बरं वाटतं आणि मग दुसऱ्या दिवशी येरे माझ्या मागल्या. म्युन्सिपल दवाखान्यात गेले, तिथे डॉक्टरने साधा हात लावून सुद्धा नाही बघितलं, तर विचारलं काय झालंय आणि औषधं लिहून दिली आणि मलेरिया डेंग्यू टेस्ट करून घेतली. गोळ्या खाऊन काहीच फरक पडलं नाही. मग मी गेले कल्याणला. मागे पण उज्जैनला जायच्या अगोदर ताप आलं होतं, तेव्हा पण मी ह्याच डॉक्टरांकडे गेले होते आणि मस्तपैकी छान होऊन उज्जैनला जाऊन आले. म्हणून मी ह्या वेळेला पण त्यांच्याकडे गेले आणि चांगली होऊन पिकनिकला पण जाऊन आले. ह्या डॉक्टर कल्याण ईस्ट विजयनगरला आहे. माझी मोठी नणंद कल्याणलाच राहते, त्यावेळेला गेल्या होत्या त्या बँगलोरला लेकीकडे.